नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या the civilian या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो केटेस जनरल हॉस्पिटल गोंदिया अंतर्गत इथे ही कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर पदभरती करून घेतली जाते. वेगवेगळ्या पदांसाठी इथे अर्ज मागविण्यात येत आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर याच्यामध्ये कुठल्या प्रकारचे अर्ज मागविण्यात येत आहेत, त्यासोबत तुम्हाला शैक्षणिक पात्रता, पगार किती भेटणार आहे, ही सर्व माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तर सर्वांनी व्हिडिओला संपूर्ण सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरू करू. विद्यार्थी मित्रांनो, लॅब टेक्निशियनचं हे पद असणार आहे. एकूण एक पद इथे भरून घेतलं जात आहे आणि त्यासाठी तुम्हाला एकवीस हजार रुपये दर महिन्याला इथे पेमेंट भेटणार आहे. तर तुम्हाला इथे इलिजिबिलिटी क्रायटेरिया म्हणजे शिक्षण काय लागणार आहे, B S C in medical laboratory technology B M L T लागणार आहे किंवा बी एम एल एस इथे लागेल. डिप्लोमा इन मेडिकल लॅबोरेटरी टेक्नॉलॉजीचं असं तुम्हाला एज्युकेशन लागणार आहे. त्यासोबतच डी एम एल टी किंवा डी एम एल एस लागणार आहे. इसेन्शियल एक्सपिरियन्समध्ये M S C in medical laboratory टेक्नॉलॉजीचं तुम्हाला इसेन्शियल एक्सपिरियन्स असेल तर लागणार आहे. तर विद्या तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारची जाहिरात निघालेली आहे. अप्पर लिमिटमध्ये तुम्ही साठ वर्षापर्यंत इथे फॉर्म भरू शकता. त्यासोबतच तुम्ही बासष्ट वर्षापर्यंत कॉन्ट्रॅक्च्युअल सर्व्हिसमध्ये जर असाल तर इथे अर्ज करू शकता. अशा प्रकारची विद्यार्थी मित्रांनो ही थोडीशी थोडक्यात जाहिरात निघालेली आहे. संपूर्ण पी डी एफ बघण्यासाठी पी डी एफची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब देखील करा, जेणेकरून आपल्या चॅनल येणाऱ्या रेग्युलर जॉब अपडेट्स तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.